नमस्कार मंडळी. मंडळी, अंकशास्त्रानुसार कसं राहणार आहे नवीन वर्ष दोन हजार चोवीस यासाठी आपण ही मालिका तयार केलेली आहे आणि एक ते आठ हे मुलांकाचे व्हिडिओ आलेले सुद्धा आहेत. आपल्या मुलांकानुसार कसं राहणार आहे नवीन वर्ष दोन हजार चोवीस ह्याची आपल्याला माहिती घ्यायची. मुलांक म्हणजे काय, तर आपली जी जन्मतारीख असते, म्हणजे ज्या तारखेला आपला जन्म झालेला असतो त्या तारखेची केलेली एक अंकी बेरीज, ज्याला आपला मुलांक असं म्हणतात. आजच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे नऊ मुलांक असलेल्या मंडळींना हे नवीन वर्ष कसं राहणार आहे. आता मुलांक नऊ म्हणजे काय, तर ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्यात नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला झालेला आहे त्यांचा मुलांक हा नऊ आहे. त्यांच्याविषयी आजच्या या भागामध्ये आपण सखोल माहिती घेणार आहोत. अगदी नऊ मुलांकांचं व्यक्तिमत्व कसं असणार आहे ही सुद्धा. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या, सुरू झालेल्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतो आहे Jyotish Katta या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनलमधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागू पडतील का आज सांगितलेलं, तर बिलकुल नाही. तुमच्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो नेहमीच, हे विसरून कधीही चालणार नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग अवश्य तपासून घ्या, जाणून घ्या. परंतु काही मिळणारे जे महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ, हे नक्की जाणवतील, अनुभवायला येतील. त्यामुळे अवश्य आस्वाद घ्या या नऊ मुलांकासाठी कसं असणार आहे त्यांचं चरित्र, व्यक्तिमत्व आणि हे वर्ष. ते ह्या वर्षाची बेरीज केली ना तर दोन हजार चोवीस म्हणजे आठ येते आणि आठ ही संख्या शनिग्रहाच्या अंमलाखाली येते, म्हणजे मुलांक आठचा शनी. आपण आत्ता जी नऊ मुलांकाची माहिती घेत आहोत तो मुलांक नऊ हा अंक मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येतो. तेव्हा आपल्यासाठी कसं राहणार आहे हे संपूर्ण संपूर्ण वर्ष, काय मिळतील शुभ आणि अशुभ परिणाम याची माहिती आपल्याला आता घ्यायची आहे. या वर्षातील आपलं कार्यक्षेत्र, आपले आर्थिक व्यवहार, आपले नातेसंबंध याविषयी सुद्धा जाणून घेऊया. मुलांक नऊ याचा स्वामी ग्रह मंगळ हा ग्रह आहे. अत्यंत धाडसी, नेतृत्व, पुढाकार घेणारा हा ग्रह समजला जातो. मंगळ ग्रह कामाच्या संबंधात अत्यंत गतिमान ग्रह समजला जातो. कोणत्याही गोष्टींमध्ये मिळणाऱ्या परिणामांना झटपट मिळवण्यात या नऊ मुलांक असलेल्या जातकांची अत्यंत रुची असते. थांबून राहणं हा त्यांचा स्वभावच नसतो आणि हेच नेमकं यावर्षी आपल्या मंडळींना सांभाळायचं आहे, समजून घ्यायचं आहे. कारण काय? कारण या वर्षाचा मुलांक जो आहे तो आठ आहे, म्हणजे शनीच्या प्रभावाखाली येतोय. आणि शनीचा मूळ गुणधर्म म्हणजे काय, तर कोणत्याही कार्याला अत्यंत हळुवारपणे हाताळणे आणि त्यामधून निर्माण होणारे परिणामसुद्धा हळूहळू प्रभावित करणे, म्हणजेच ते परिणाम अत्यंत धीम्या गतीने आपल्याला मिळवून देणे.
शनिग्रहाचा यामागचा सिद्धांत काय, तर जे काही शाश्वत मिळवायचं आहे, जी काही परिपूर्ण प्रगती करायची आहे, तिला वेळ हा द्यावाच लागतो. त्यामुळे मिळणारे शुभ आणि लाभाचे परिणाम, चांगले परिणाम हे सुद्धा अधिक काळासाठी मिळत राहतात, अगदी पिढ्यानपिढ्या आणि शाश्वत राहतात. शनीच्या म्हणण्यानुसार सबर का फल हमेशा मीठा होता है. आणि नेमके हेच मुद्दे आपल्या नऊ मुलांक असलेल्या जातकांना या वर्षासाठी लक्षात ठेवून चालायचं आहे. त्यामुळे एका बाजूला मंगळाचा गतिमान स्वभाव आणि दुसऱ्या बाजूला शनीचा मंदपणा, धीमेपणा. त्यामुळे हे वर्ष आपल्या नऊ मुलांक असलेल्या मंडळींना काही बाबतीमध्ये मिश्र स्वरूपाचे जाणार आहेत आणि चांगले जाण्याकरता मात्र काही बदल करावे लागतील. आपल्या नेहमीच्या वेगाला गतिमान करण्यापूर्वी कामातील धैर्य आणि संयम ठेवून काम करण्याचं नियोजन या वर्षामध्ये आपल्याला निश्चितपणे आवश्यकपणे करावंच लागणार. त्यामुळे आत्तापर्यंत ज्या मोठ्या यशाची आपण वाट पाहत होता ते यश परिपूर्णपणे आपल्याला प्राप्त होण्यासाठी हे शनीचं वर्ष आपल्याला जास्त अनुकूल राहणार आहे. उपाय आणि सिद्धांत एकच, संयम, धीरोदत्तपणा आणि धीरोदत्तपणे काम करण्याची सवय लावून घेणं या वर्षासाठी उत्तम राहील आपल्यासाठी. तसेच या वर्षात आपल्या नऊ मुलांक असलेल्या जातकांना शनी महाराज मेहनत थोडी जास्त प्रमाणात करून घेताना दिसेल. हो मंडळी, खूप मेहनत राबावं लागणार आहे. अर्थात आपण मंडळी मेहनतीला घाबरणारी मंडळी नाही आहेत. उलट जिथे कष्ट आहेत, मेहनत आहे, त्या ठिकाणी सगळ्यात प्रथम धावून जाणारी आणि अंग मेहनतीला सुद्धा तितकंच महत्त्व देणारी आपण मंडळी आहात. प्रश्न काय आहे? तर प्रश्न असतो तो म्हणजे मेहनतीतून मिळणाऱ्या फळाची अपेक्षा ही जरा जास्त लवकरची असते आपल्या नऊ मुलांकांच्या मंडळीची, आणि तेच फळ लवकर न मिळाल्यामुळे होणारी प्रयत्नांची दमछाक जरा जास्त होते आणि तीच दमछाक यात वर्षात होताना दिसणार आहे. परंतु या वर्षात जे काही प्राप्त होईल ते अधिक प्रमाणात असेल, अधिक काळ टिकणारं असेल, जे काही यश मिळेल ते अगदी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणारे असेल. तेव्हा आपण मंडळीने जे काही आपल्या कार्याच्या संदर्भात पुढील काळासाठी, भविष्य काळासाठी ठरवलेलं असेल त्याची सुरुवात या वर्षात नियमितपणे करायला हरकत नाही, नियोजन पद्धतीने. आपल्याला या वर्षात अजून एक काळजी घ्यावी लागणार, ती म्हणजे आपल्या स्वभावातील उग्रपणा कमी करावा लागणार. होय, आपण मंडळींना आपल्या कामातील गतिमानता जशी हवी असते तसेच बारीक सारीक गोष्टींवरून चिडचिड करणं, समोरच्याचं ऐकून न घेता त्याच्यावर रागावणं या गोष्टींवर मात्र आपल्याला ठेवावं लागणार आहे कंट्रोल. होय, अतिशय संयम या संपूर्ण वर्षात. नाहीतर जुळून आलेल्या चांगल्या कामाची संधी आणि निर्माण झालेल्या का चांगल्या नातेसंबंधातला गोडवा याच्यामध्ये अडचणी निर्माण होताना दिसतील, तेव्हा काळजी घ्या. म्हणजे वार्षिक राशीफल किंवा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास आपल्याला नेहमीच काही गोष्टींमध्ये आगाऊ माहिती किंवा सूचना देत असतो, ज्यामुळे आपण आपल्या कार्यातील सावधानता किंवा नियोजन आधीपासूनच करून ठेवून आपला फायदा वाढवू शकता, तसेच आपलं नुकसान कमी करू शकता. मंडळी, यासाठीच आपल्या चॅनलवर सगळ्या बारा राशींचं वार्षिक राशी भविष्य दिलेलं आहे. हा मंडळी, अवश्य त्या सगळ्यांचे व्हिडिओ पहा. ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना मुद्दाम खाली दिलेली आहे, ते जाऊन अवश्य पहा.
म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे कुंडलीचं मार्गदर्शन, ज्योतिष मार्गदर्शन, वास्तुसल्ला हा फोनवरूनच दिला जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज हे मार्गदर्शन घेऊ शकता, जी बरीच मंडळींनी घेतलेले आहे. आणि यासाठी संपर्क nine eight nine two one five six one six three थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शनी शनी हा शेती व पूरक शेतीपूरक व्यवसाय, शेतीचे अवजारं, दगड, माती, विटा, कोळसा, खाण यासाठी अनुकूल समजला जातो. तर मंगळ ग्रह हा विशेष करून बांधकामाची जमीन, एन ए प्लॉट यासाठी ओळखला जातो. तसेच मंगळ ग्रहावरून विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी व इंजिनिअरिंग, वाहनांची दुरुस्ती, गॅरेज, वाहनांचे स्पेअर पार्ट यांची विक्री याचा विचार केला जातो. त्यामुळे ज्यांचं कार्यक्षेत्र या विषयाशी निगडीत आहे, संबंधित आहेत, त्यांना हे वर्ष आपल्या क्षेत्रात विशेष प्रगती साधण्यासाठी उत्तम राहणार आहे. मग आपण या क्षेत्रात नोकरदार असाल किंवा व्यवसाय करत असाल, मात्र <clears throat> कोणत्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी कामाचं योग्य नियोजन अवश्य करून घ्यायचं आहे. शक्य झालं तर योग्य जाणकार व्यक्तींचा सल्लासुद्धा आपल्या कामाच्या संदर्भात अवश्य घेऊन ठेवा. हे वर्ष शनी ग्रहाच्या अंमलाखाली असल्यामुळे जाणकार आणि वयोवृद्ध व्यक्तींचा आपल्या कामात घेतलेला सल्ला आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि फायद्याचा राहणार आहे. तसेच आपल्या घरामधील असलेले वयोवृद्ध व्यक्तींची केलेली सेवा शुश्रूषा आपल्याला आपल्या जीवनासाठी, त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि आपल्या भाग्याची गती वाढवण्यासाठी विशेष फलदायी राहणार. तर जे विद्यार्थी इंजिनिअरिंग विषयातील सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे बांधकाम क्षेत्र आलं, electronic engineering, mechanical engineering, automobile engineering, तर वैद्यकीय क्षेत्रात जी मंडळी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना सर्जरी, ऑर्थोपॅडिक किंवा अर्थ ज्याला आपण दंतचिकित्सक म्हणतो, अस्थिरोग म्हणतो, पॅथॉलॉजी म्हणतो, अशा विषयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना हे विशेष अनुकूल राहील. तसंच वकिली, लॉ, मिलिटरी, पोलीस, संरक्षण विभाग, ॲग्रिकल्चर अशा विषयातसुद्धा ज्यांचं शिक्षण चालू आहे त्यांना प्रगती साधण्याकरता हे वर्ष मंगळ व शनीच्या अंमलाखाली शुभ राहील. शनी हा कायद्याचा ग्रह असून मंगळ ग्रह हा जरा उतावळ्या स्वभावाचा आणि काही प्रसंगी उग्रतेचा ग्रह असल्यामुळे यावर्षी आपल्याला आपल्या रागावर अत्यंत संयम ठेवावा लागणार आहे. नाहीतर क्षुल्लक कारणांवरून आपण हायपर होऊन वादाला तोंड फोडू शकता, ज्यामुळे कोर्ट कचेरीच्या त्रासांना आमंत्रण दिल्यासारखं होईल. तेव्हा या वर्षात कृपया वाद टाळा, नाहीतर कायद्याच्या कचाट्यात सापडा. तसेच काही विषयात आपली कोर्ट कचेरी सुरू असेल तर out of the court settlement करण्यासाठी आपण जर आग्रही राहत आहे तर आपला वेळ आणि पुढे होणारा मनस्तापसुद्धा आपण कमी करू शकता. तेव्हा अवश्य या विषयाचा विचार करा.
तसेच मंगळ हा वेगाचा कारक ग्रह आहे. वाहन चालवताना, अगदी रस्ता क्रॉसिंग करताना सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे वाहनांपासून. उगाचच अडचणीच्या ठिकाणी जर वाहन चालवून जात असाल तर जास्त काळजी घ्या. रात्रीचं ड्रायव्हिंग टाळलेलं उत्तम राहील ह्या संपूर्ण वर्षासाठी. या वर्षभरामध्ये अग्नी, विद्युत उपकरणं आणि वाहन यांच्यापासून जीवाला धोका निर्माण होणार नाही याची प्रचंड काळजी घ्यावी लागणार आहे. मात्र या वर्षामध्ये शनी आणि मंगळ यांचा एकत्रित विचार करता ऑटोमोबाईल क्षेत्रासाठी, जमिनीच्या आणि शेतीच्या कामासाठी हे वर्ष अतिशय सुखद, आशावादी व यशस्वी राहील. जी मंडळी नवीन जुन्या गाड्यांची खरेदी विक्री करण्याचं काम करतात, तसेच शेत जमीन किंवा बांधकामाच्या जमिनीच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करत असतील, मध्यस्थ म्हणून किंवा प्रत्यक्ष व्यवसाय, त्या मंडळींना या वर्षात आपल्या व्यवसायाच्या वाढीकडे जरा जास्त लक्ष दिल्यास हे वर्ष अत्यंत भरभराटीचं राहणार आहे आपल्या मंडळींसाठी. तसेच गुंतवणूक म्हणून जमिनीमध्ये, शेतीमध्ये, वास्तूमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हे वर्ष उत्तम राहील. आरोग्याचा विचार करता या वर्षात उष्णतेचे आजार, ॲसिडिटी, पित्तविकार, रक्तदोष, कावीळ तसेच हाडांचे आजार सांभाळायचे आहेत, मूळव्याधीसारखे आजार सांभाळायचे आहेत. त्याचप्रमाणे ब्लड प्रेशरचा जुना आजार जर सुरू असेल तर बिलकुल त्याकडे दुर्लक्ष करू नका. विशेष करून ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी या वर्षभरात खूप काळजी घ्यायची आहे. तर ज्या स्त्रियांना मासिक पाळीचे आजार आहेत त्यांनी अवश्य योग्य डॉक्टरी सल्ला घ्यावा. पथ्यपाणी जबरदस्त सांभाळायचे आपल्याला. हा मंडळी, या वर्षात आरोग्याच्या कोणत्याही तक्रारी संबंधात जर शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला तर अवश्य सेकंड ओपिनियन घेऊ शकता, किंबहुना घेतल्यास आपल्यासाठी उत्तम राहील. आपल्या मूळ कुंडलीमध्ये शनी किंवा मंगळ ग्रह अशुभ अवस्थेत असता आपल्या कामाची कार्यपद्धतीमध्ये काही त्रुटी असतील तर त्यावर काम करावं लागणार आहे, नाहीतर कामातील अडचणी वाढतील, कामातून आर्थिक नुकसान होईल. परंतु त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे समाजातील असलेली मिळवलेली आपली जी पतप्रतिष्ठा आहे ती अडचणीमध्ये येऊ शकेल. कायद्याच्या आणि कोर्ट कचेरीच्या अडचणी वाढून मनस्ताप वाढून सुरू असलेल्या कामातील आपली गती कमी होईल, तेव्हा सांभाळा. तर ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी किंवा मंगळ ग्रह शुभ स्थितीत असून त्यांची दशा किंवा अंतर्दशा सध्या सुरू असेल त्यांना बिल्डर म्हणजे बांधकाम क्षेत्र, इंजिनिअरिंग, गाड्यांचे गॅरेज, शेतीमधलं तंत्रज्ञान, मशिनरी अशा विषयामध्ये विशेष गतिमानता मिळताना दिसेल. काही मोठी सरकारी बांधकामाची किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातली कामं पदरात पडताना दिसतील. मूलांक नऊ हा मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे गणपती, देवी दुर्गा आणि हनुमंत या देवतांचा विशेष आशीर्वाद आपल्या मंडळींवर असतो. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे काम सुरू करण्यापूर्वी दुर्गा, गणपती किंवा हनुमंताचं ध्यान मनामध्ये ठेवून कामाची सुरुवात करत जा.
ज्यांचा जन्म नऊ, अठरा, सत्तावीस या तारखांना झाला आहे, म्हणजेच अशा मंडळींचा मूलांक नऊ असल्यामुळे यांच्या एकंदरीत जीवनावर आणि जीवनपद्धतीवर मंगळ ग्रहाचा मोठा अंमल असतो. त्यामुळे आपण मंडळींनी गणपती, देवी दुर्गा आणि मारुतीच्या उपासना वाढीकडे अधिक लक्ष देणं हे साधनेच्या माध्यमातून उत्तम समजलं जातं. यासाठी रोज सकाळी देवासमोर संकष्टनाशन गणपती स्तोत्र, दुर्गा स्तोत्राचे पठण करावे. तर गणेशाचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः, एक जपमाळ कोणत्याही माळेवर अवश्य करू शकता. तसेच रोज संध्याकाळच्या वेळेला हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण अवश्य करा. तसेच आपल्या देवघरात मेरुश्री यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घ्यावं. तर व्यवसायाच्या स्थानामध्ये उत्तर दिशेच्या भिंतीवर कुबेर लक्ष्मी यंत्राची स्थापना अवश्य करावी. ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांच्याकरता तर पूजेमध्ये अगदी गणेश रुद्राक्ष किंवा एकमुखी रुद्राक्ष किंवा आठ किंवा अगदी नवमुखी रुद्राक्ष ठेवून त्याची नित्यपूजा आपण करू शकता. शक्य झालं तर वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण किंवा वाचन करावं किंवा योग्य ब्राह्मणांकडून करून घ्यावं. आपल्यासाठी शुभ रंग हा लाल रंग, रक्तवर्ण लाल रंग हा उत्तम समजला जातो. तेव्हा आपल्या महत्त्वाच्या फाईल्स, महत्त्वाच्या नोंदवही, वाहन यांचा रंग, त्याचप्रमाणे महत्त्वाच्या कामाला जाते समय आपल्या कपड्यांमध्ये या रंगाचा वापर जर आपण करताय करू शकत असाल तर उत्तम राहील. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ, आपली मानसिक अवस्था आणि व्यवस्था त्याला बलवान करण्याकरता मदत करत असते. आपल्या आलेल्या ज्या चांगल्या वाईट प्रसंग असतात त्यांना धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. मंडळी, लक्ष्मीची उपासना ही आपण करतो ते म्हणजे आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी. तर दत्त महाराजांची उपासना करतो आपण ती जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबावाडी, सांगलीजवळचं अत्यंत पवित्र स्थान, जानेवारी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये अगदी सहज सोपे उपाय जे आपल्या वास्तूमधील सकारात्मक ऊर्जा वाढवायला मदत करतील यांची सुद्धा माहिती दिली जाणार आहे. नुसते मंत्र न म्हणता, मंत्र म्हणताना कोणती हस्तमुद्रा करायची त्यांचा सुद्धा आपण अभ्यास करणार आहोत, ज्यामुळे मानसिक स्थैर्य, शांती मिळण्यासाठी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होण्यासाठी खूप खूप सुंदर मदत होताना दिसते. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधा किंवा व्हॉट्सअप करून आपल्याला या कार्यक्रमाची माहिती मिळवू शकाल. संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. प्रत्यक्ष फोन करणार असाल तर दहा ते दोन सकाळी आणि पाच ते आठ संध्याकाळी आपण करू शकता.
मंडळी, याच नंबरवरती आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपण मागवू शकता तीनशे एकतीस रुपये फोन पे करून. अर्थात तो फोन पे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठेही असाल हे पुस्तक आपण मागवू शकता. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून सुद्धा आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा आपण मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, हा होता आपल्या नऊ मुलांकाचा दोन हजार चोवीसमधला एकंदरीत ज्योतिषशास्त्रीय प्रवास. अवश्य तुम्हाला याचा लाभ होणारच आहे, करून घ्याच. याआधी प्रकाशित केलेले एक ते आठ मुलांकाचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये पाहायला विसरू नकाच. तर मंडळी, यात्रेची सुद्धा आठवण करून देतो. पुन्हा भेटूया फेब्रुवारीचं नवीन वर्ष हे मेष ते मीन राशीच्या मंडळींना कसं राहणार ही आपली मालिका दर महिन्याला प्रकाशित आपण करतोच. ती मालिकासुद्धा पाहायला विसरू नका, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्याला सांगितलेले असतात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा. अधिक अधिक लोकांपर्यंत हा पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका आणि आवडला आहेच तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.